गणेश उत्सव व ईद ए मिलादच्या निमित्ताने श्रीरामपूर शहरामध्ये पोलीस दलाकडून मोठा रूट मार्च काढण्यात आला होता. श्रीरामपूर शहरामध्ये सध्या हिंदू मुस्लिम दोन समाजामध्ये तणावाचे वातावरण आहे. पार्श्वभूमीवरती पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्याकडून दोन्ही समाजाला शांत राहण्याचे आवाहन देखील करण्यात आले आहे.
असलेला गणेशोत्सव, आगामी गणेश विसर्जन मिरवणूक आणि ईद-ए-मिलाद मिरवणूक या अनुषंगाने आज रोजी आपल्या श्रीरामपूर शहरामध्ये संयुक्तरित्या पथसंचलन घेण्यात आलं. त्यामध्ये रॅपिड ॲक्शन फोर्सचे 135 जवान, SRPचे 30 जवान, आपल्या RCP पथकामधील 30 जवान, पोलीस स्टेशनकडील 30 जवान आणि 45 होमगार्ड असे पोलीस बल समाविष्ट करण्यात आले होते. शहरातील मिश्र वस्ती, संवेदनशील ठिकाणे, मुख्य बाजारपेठ तसेच वॉर्ड नंबर 2 आणि शिवाजी चौक वगैरे जी मुख्य बाजारपेठ आहे अशा परिसरामध्ये हे पथसंचलन करण्यात आलेलं आहे. आणि याद्वारे पोलीस प्रशासन आगामी उत्सवांमध्ये शहरामध्ये शांतता ठेवण्यासाठी आणि सर्व उत्साह जे सण उत्सव आहे ते उत्साहात परंतु शांततेत आणि शिस्तीत साजरे करण्यासाठी सज्ज झालेलं आहे. आणि आज जनतेने पण त्याबाबत पोलिसांना सहकार्य करून आगामी उत्सव हे उत्साहात परंतु शांततेत आणि शिस्तीत पार पाडावे असं मी आवाहन करतो. आगामी गणपती विसर्जन आणि ईद ए मिलादची मिरवणूक एका दिवशी येत नाही. गणपती विसर्जन मिरवणूक ही 17 तारखेला आहे, ईद ए मिलाद मिरवणूक ही 16 तारखेला आहे. पोलीस प्रशासनाने त्याबाबत पण म्हणजे त्यांच्या तारखांबाबत बदल करण्याबाबत पण पोलीस प्रशासनाचे प्रयत्न चाललेले आहे. परंतु सध्या जी परिस्थिती आहे त्याचे ती व्यवस्थितरित्या हाताळण्याकरता पोलीस प्रशासनाचे संपूर्ण नियोजन झालेले आहे.